नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज पुणे गुलटेकडी येथे शंभर प्लस कांदा गाड्यांची आवकही दाखल झालेली आहे. त्यामध्ये डॉलर बिग साईज क्वालिटीच्या कांद्याला एक हजार चारशे रुपयांपासून एक हजार चारशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर बिग साईज कांदे एक हजार तीनशे रुपयांपासून एक हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मुक्कल साईज कांद्याला एक हजार दोनशे रुपयांपासून एक हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. मिडियम साईज कांदा एक हजार शंभर रुपयांपासून एक हजार एकशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. ॲव्हरेज क्वालिटी कांदे आठशे रुपयांपासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर खात चोपडा कांद्याला तीनशे रुपयांपासून सहाशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. गोलटा गोलटी कांदा पाचशे रुपयांपासून आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. पुणे गुलटेकडी येथे नवीन कांद्याच्या सहाशे गोण्यांची आज आवकही दाखल झाली होती. आज नवीन कांद्याला तीनशे रुपयांपासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत पुणे गुलटेकडी येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.